तर मस्त असे सुगरणीचे तीन घरटे झाले तिथं. आणि तर आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे रोपं आता शेतामध्ये नेऊन लावायचे आहेत. तर घरी तयार केलेले आहेत मी तीन रोपं या डब्यामध्ये. तर छान असे रोपलेले आहेत, त्याला तीन तीन चार चार पानं आलेले आहेत. आणि ड्रॅगन फ्रूट हे कॅक्टसच्या जातीचं असतं आणि हे जास्तीत जास्त उष्णकटिबंधामध्ये उगवत असतं. तर त्याला खूप छान असं गुलाबी रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं फळ येत असतं आणि या फळामध्ये बारीक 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 अशा काळ्या रंगाच्या बिया असतात आणि थोडंसं हलकंसं गोड हे फळ असतं आणि यामुळं आपल्या शरीरातील पेशी वाढवण्यासाठी खूप अशी मदत होत असते. तर हे ड्रॅगन फ्रूटचं जे रोप आहे ते आज मी लावणार आहे शेतामध्ये. तर आता व्यवस्थित असे काढून घेते हे रोपं. तर याला भरपूर अशा मुळ्या खाली फुटलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने खुरप्याने उकरून मी हे सर्व झाडं किंवा रोपं असे काढून घेतलेले आहेत आणि आज शेतामध्ये आपण हे रोपं ट्रान्सफर करणार आहोत, कारण आपल्या दारामध्ये जास्त माती नाही, आपल्या परसबागेमध्ये थोडीशी माती आहे, जागा पण जास्त नाही आणि कॅक्टसचं झाड आपण दारामध्ये लावूही शकत नाही. तर त्यामुळं आपण हे कॅक्टॅ कॅक्टसचे जे झाडं आहेत तर ड्रॅगन फ्रूट म्हणतात त्याला. तर खूप सुंदर असं फ्रूट आल्यामुळं याला जास्त महत्त्व आलेलं आहे. तर भरपूर असे शेतकरी आता याची शेती पण करतात. तर हे जर उष्णकटिबंधात येणारं झाडं आहेत हे, कारण हे कॅक्टस असल्यामुळं उष्णकटिबंधात येतं लवकर. पण आता आप आमच्या भागामध्येही भरपूर असे शेतकरी याची शेती करू लागलेले आहेत. तर याचं जे फळ असतं ना, तर यांनी पेशी वाढतात किंवा आजारामध्ये खाण्यासाठी या फळाचा उपयोग होतो. तर एक फळ खूप महाग असं असतं, तर त्यामुळं आता शेतकरी ड्रॅगन फ्रूटची शेतीही करू लागले. तर म्हटलं चला आपलं घरीच तयार केलेले हे रोप आहेत, तर हे आपण आता शेतामध्ये लावून पाहूया कसे येतात ते. तर चला आता मी हे सर्व रोपं या डब्यामधून काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला जायचं आहे शेतामध्ये हे रोपं घेऊन. तर नवीन नवीन प्रयोग तर करावंच लागतात आणि आपल्या हातानं तयार केलेले हे जे रोपं असतात तर ते वायला पण जाऊ. ड्रॅगन फ्रूटचे रोपं छान असे लावून घेते. पावसाळ्यामध्ये ना मस्त रोपून जातात जातात आणि फळं पण त्याला लागतील. तर मला ह्या व्हिडिओमध्ये ड्रॅगन फ्रूटची माहिती नक्की द्या बरं का, ज्यांना माहीत असेल त्यांनी. तर किती दिवसात या झाडाला फळ येतं किंवा या झाडाला आपल्याला काय काय टाकायचं आहे खत, कारण हे ओरिजिनल असं फळ असतं आणि ही पानफुटी वनस्पती असल्यामुळे याला फवारायची किंवा कशाचीच गरज नाही लागत. तर एवढं मला माहिती आहे. आणि तर याला फक्त खत आणि तुमची शेती कशी आहे, जमीन कशी आहे तेवढंच फक्त व्यवस्थित लागतं. तर चला आता शेतात.
तर मैत्रिणींनो, आपल्या शेतात पहा, विहिरीवर नवीन पाहुण्यांनी घर बांधलंय आता हे पहा. तर मस्त असे सुगरणीचे तीन घरटे झाले तिथं. आणि हे घाणेरीची फुलं पण छान असे उमरलेत पावसाने. पण घाणेरी पहा पार विहिरीच्या आत चालली. आणि विहिरीला भरपूर निळशार असं पाणी, मस्त भरपूर असं आता पाझर सुरू आहे विहिरीला मस्त, कारण पाऊस झालाय ना मागच्या आठवड्यात. तर पावसाळ्यात आहे ना मस्त असा छान निसर्ग स्वतःला सजवून घेत असतो. आणि त्याच्यातली त्याच्यात हे घाणेरीचे जे झाडं आहेत ना, इथं विहिरीवर आपल्याला दिसतात घाणेरी, तर हिला खूप अशी फुलं येतात बरं का. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घाणेरीला खूप फुलं येतात. आणि त्याच्यामध्ये ना जो रस असतो ना, तर त्या बारीक बारीक मोठ्या चोचीची चिमणी असते एक, तर ती चिमणी ना कायम त्या फुलामधला मध किंवा रस पित असते.
ते आला त्याला म्हणते काकू त्याला करीत होती म्हणा.
बरं बरं, ते ना ड्रॅगन फ्रूटचे रोप आहेत, मी ते घरी तयार केले होते, आबाच्या तिथून आणले होते.
हे काय आणलं तो लावायला?
पण मग ते घरी लावायला जागाच नाही ना, मग म्हटलं चला आता इथं तळ्याच्या कडे लाव.
काहीतरी व्यवस्थित लाव मग.
हा, तर ड्रॅगन फ्रूटचे हे रोपं जे आहेत ना, तर इथं आपण तळं केलेलं आहे. तर म्हटलं चला तळ्याच्या कडेने लावून देऊ, कारण ते कॅक्टसच्या प्रजातीचं झाड आहे आणि त्याला काटे असतात आणि खूप मोठं असं होत असतं ते, तर त्याला आधाराची जास्त गरज असते. त्यामुळे एका साईडला एका कोपऱ्याला लावलं ना तर याला आपण काठ्यांचा आधारही देऊ शकतो आणि हे मोठं झाल्यावर याला आधाराची गरज भासणार आहे. तर अशा पद्धतीने हे खड्डं खणून आपण आता यामध्ये हे झाड लावणार आहोत. तर हे झाडे हे जे Dragon fruit आहे ना, तर याची शेती ही भारतात पण केली जाते आणि गुजरातमध्ये जास्त याची शेती केली जाते, कारण हे उष्णकटिबंधातील फळ आहे किंवा उष्णकटिबंधात हे कॅक्टसचे झाडं लवकर असे रोपतात. तर याची शेती जास्तीत जास्त गुजरात गुज गुजरातमध्ये केली जाते आणि याची शेती करायला लागलीत. तर कृष्णाने अशा पद्धतीने हे एका कडेला तिन्ही झाडं तिन्ही जे आपले रोप आहेत ना ड्रॅगन फ्रूटचे ते तर लावून दिलेत. तर ड्रॅगन फ्रूटमध्ये ना भरपूर असं विटामिन विटामिन आणि अँटीऑक्सिडेंट असतात आणि या डायबिटीजच्या पेशंटसाठी हे फळ खूप असं उपयुक्त ठरतं, कारण हे जास्त गोड नसतं, पाणीदार असतं. तर आता आपल्या शेतातली मका ही छान अशी उगवलेली आहे, पण काहीतरी सशांनी ही मका खाऊन घेतलेली आहे. तर खालचं जे बी आहे ते खाऊन घेतलंय आणि मका अशा पद्धतीने उपटून टाकलेली आहे. तर शेतकऱ्यांना सर्वच पद्धतीने सर्वच बाजूने तोंड द्यावं लागतं. तर रानटी जे पशुपक्षी असतात ते अशा पद्धतीने शेतीचं नुकसान करत असतात. तर आता मका छान अशी उगवून आलेली आहे आणि जिथं जिथं आता पक्ष्यांनी किंवा प्राण्यांनी ही मका खाल्लेली आहे इथं पुन्हा आता मकाचं आपल्याला लागवड करायची आहे. तर इथं सगळे आता तुम्ही पाहू शकता हे खूर इथं दिसत आहेत. तर हे कशाचे खूर आहेत हे पण कळत नाही आणि हे मका एकदम अशी खाऊन घेतलेली आहे या प्राण्यानं. इकडे बी गेलं काय, उकरलं काय?
सगळ्यातच हे माणसं.
Bye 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 bye. है का ऊसात गेलं बरं का पण ते आहे ना, उकरीत उकरीत ऊसात गेलेलं आहे. तिथं लावितो दुसरं आणि तिसरं कुठं लावशील? हां, ते आडवं नाही आलं पाहिजे आपल्याला कशाला.
नाही तर कसं काय अडवून आतून लावायचं.
हा मग त्याच्यामुळेच म्हणलं असतात ना त्याच्यात, त्याच्यात ते हे असतं म्हणजे पेशी कमी झाल्या का ते खायचं Dragon fruit.
हम्म हम्म
आता रोपं तयार केलेले होते, म्हणलं आता लावाच कुठं, ते जेवढं खाली जाईन तेवढं जास्त भारी उगण आहे ना रोपण मस्त आहे की नाही.
हम्म आता पर याच्यापर्यंत खडकापर्यंत उकरलंय.
हा
आलं पाणी येत जाईन त्याच्यात.
पाणी येईन ना इथून,
त्याला.
काहीतरी उकरीत गेलंय ते पळत उसात. लय झाला रे फुलबाग, फवारा मारून टाक एकदा याच्यावर.
हम्म
हे ना हे गुळवेले आहे ना रे कृष्णा, गुळवेले नाही.
हम्म गुळवे.
हां मस्त कामं केले रे त्यांनी पहिले.
छोटं आहे ते, पण त्याला पाय आत्ता पानं फुटते मस्त. लक्ष देत जाय रे कृष्णा, माझं तीन तीनदा येणं नाही होत वावरात.
उघड असलं.
हा असं इथं दारे दारायला लागला का पाणी देत जाय. आता काही नाही, पाऊस होत असते, कितकं मोठे होते ना आता.
गरमू राहिलं बरं का, आज येईन पण पाऊस.
ते तिथलचं आंबे झाड गेलं बरं का मोडून.
मोडलं.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही जे ड्रॅगन फ्रूटचे रोप आहेत तर ते आपण लावलेले आहेत शेतामध्ये. तर शेतामध्ये भरपूर माती असते, पाणी असतं आणि पोषक तत्वही असतात. तर त्यामुळे इथं हे आता ड्रॅगन फ्रूटचे रोपं छान असे येणार आहेत. तर तुम्हाला मी त्याला फळं आल्यावर नक्की दाखवीन शेतात आल्यावर. तर आमची शेती आता कृष्णाकडेच दिलेली आहे करायला आणि तो छान अशी शेती करतो. तर मैत्रिणींनो, मस्त असे ड्रॅगन फ्रूटचे रोपं आता शेतामध्ये ना लावून दिलेत कृष्णाने. तर जेव्हा त्याला मस्त फुले फळं येते ना त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवीन मी. तर शेतामध्येच असे ना फळं छान येतात आणि घरी आपल्याकडं माती नसते किंवा सावली असते आणि त्याला भरपूर अशी माती लागत असते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे ना गिन्नी गवत लावलंय गायांसाठी. तर कृष्णाकडं भरपूर अशा गाया आहेत, तर त्यामुळं गिन्नी गवत लावलंय आणि पलीकडून तिकडं मका लावलेली आहे. तर बॅची मका, कणसाची मका लावलेली आहे उत्पन्नासाठी. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.